या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील सातवे इथं दीपावली व विद्यार्थ्यांची सुट्टीनिमित्त न्यू मैत्री फाउंडेशन आयोजित किल्ले बांधणी स्पर्धा घेण्यात आल्या. प्रथम क्रमांक फ्रेंड्स सर्कल ग्रुप चांदोली वसाहत, द्वितीय क्रमांक श्री गणेश ग्रुप चांदोली वसाहत, तृतीय क्रमांक राजा शिवछत्रपती ग्रुप सातवे, उत्तेजनार्थ नवशक्ती ग्रुप सातवे, उत्कृष्ट गाईड शिवकन्या ग्रुप सातवे. दादासो जाधव, सुभाष कंसे, आनंदराव जाधव, धनाजी काळे आदी मान्यवरांच्या हस्ते विजेते आणि स्पर्धकांना सन्मानचिन्ह देत रोख बक्षीस देण्यात आली. तसेच त्यांचं प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. तरुण पिढीला शिवछत्रपतींचा पराक्रम व इतिहास समजावा, तसेच नव्या पिढीत शिवरायांचे गुण निर्माण व्हावेत, तसेच गडकोट मोहिमांमध्ये तरुण शिवभक्तांनी सहभागी होण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याचं संयोजक अनिल काळे यांनी सांगितलं. यावेळी सतीश डुबल, बाबासो जाधव, बाळकृष्ण खाडे, दीपक घोरपडे, मैत्री फाउंडेशनचे ऋषिकेश जाधव, निरंजन पाटील, ऋषिकेश पाटील, संकेत गायकवाड, तुषार शिंदे, धीरज पवार आदी उपस्थित होते.